आपल्या चॅनलवर आपण असं ठरवलंच आहे की एक युनिक थाळ्या कव्हर करायच्या, शक्यतो पूर्वी कोणी त्या यूट्यूबवर कव्हर केल्या नसतील अशाच थाळ्या कव्हर करायच्या. आणि त्याच्याच ट्रेलमध्ये मी पुढे आलेलो आहे आज चेतना डायनिंग हॉल. कुठे हा चेतना डायनिंग हॉल एक्झॅक्टली बऱ्याच लोकांना माहिती असेल, कारण हा 80 वर्ष वगैरे जुना आहे. या साईडला माझ्या लक्ष्मीरोड आहे आणि या साईडला मागे रविवार पेठचा रस्ता जातो आणि याच्यामध्ये बरोबर हे लोकेटेड आहे. मी गुगल मॅपचे लिंक वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तो बघून घ्या, कारण जरा एंट्रन्स सापडायला थोडा अवघड आहे, तर थोडं सर्च नक्की, तरीही मी किती डिटेल्स दिले तरी करावंच लागणार आहे.
माझं नाव जगदीश गाठाणी आहे. हॉटेल 884 बुधवार पेठ, विजयानंद टॉकीजच्या शेजारी, गुजरात क्लॉथच्या जवळ आहे. आणि इकडनं विजयानंद टॉकीजच्या जवळच आहे आपलं, सिटी पोस्टच्या जवळ एकदम, आणि लक्ष्मी रोडची बॅकसाईड आहे.
तर इथे 1 2 3 4 एमटी वाट्यात एक चमचा आहे. सुरुवातीलाच इथे दिसतंय मला हे काकडी आहे, गाजर कट केलेलं आहे, कांदा आहे, लिंबू आहे, हिरवी चटणी आहे पुदिन्याची असणार आहे ती, आणि चिंचगुळाची गोड चटणी असावी असा कयास आहे आत्ता या मिनिटाला. तर मी त्यांना थाळी सर्व करायला सांगतो आणि ऑलरेडी भूक लागलेली आहे, 12:30 1ची वेळ झालेली आहे. चला तर बघू यांच्या थाळीमध्ये काय काय येतं ते.
ओके, तर थाळी आलेली आहे. मी मोजतो थाळीमध्ये किती पदार्थ आहेत ते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 पदार्थ. इथे लोणचं आहे, काही चटणी दिलेली आहे. हे पदार्थ आहेच आहेत. प्लस इथे मला छाछ किंवा ताक ज्याला म्हणतो ते आलेलं आहे. सो एकूण सुगंध खूप छान ऑलरेडी आलेला आहे. तर मी काय काय ते चेक करतो. हे गुजराती कढी दिसते पांढऱ्या रंगाची मला. इथे ही डाळ आहे, आपल्या आमटी ज्याला म्हणता येईल. इथे टोमॅटो बटाटा रस्सा पंजाबी टाईपचा वाटतोय, स्मेल तसा येतोय. इथे हा हिरवा वाटाणा आहे. इथे ही कोबीची भाजी आहे आणि इथे तोंडलीची भाजी आहे. सो एकूण 1, 2, 3 भाज्या, इथे एक उसळ, एक आमटी, एक कढी, इथे चटण्या वगैरे तर आहेतच, ताक आहे इथे. आणि महत्त्वाचं इथे काहीतरी एक वडा दिसतोय, तो कसला वडा आहे मी ते खाताना बघतो आणि सांगतो. चला तर आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे मी आता एक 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 पदार्थ टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो. पण त्याआधी
मैं दुर्गा प्रसाद द्विवेदी मुंबई से। मैं करीब 8-10 साल से आता हूँ। खाना यहाँ का बहुत अच्छा है, खाने में कोई तकलीफ नहीं। हम लोग रेगुलर कस्टमर हैं और सेठ का जो व्यवहार है बहुत बढ़िया है। जितना हम तारीफ़ करें उतना कम है।
तर चला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा हिरवा वाटाणा. अतिशय झकास टेस्ट. जुन्या काळामध्ये जे लोक जेवत असेल तशी ही टिपिकल टेस्ट आहे. चव अतिशय छान आहे, अतिशय छान आहे. वाच. पुढे हा बटाटा टोमॅटो वास तो पंजाबी स्टाईल येतोय. गाजर पण दिसतोय थोडासा. छान आहे वाच, अतिशय छान भाजी, मी भरपूर खाणार आहे. पुढे ही कोबीची भाजी आहे. जैन कंप्लायंट पण यांच्याकडे मिळतो. म्हणजे ही भाजी नॉर्मली ताटात नसते, पण जैन कंप्लायंट त्यांनी मला टेस्ट करण्यासाठी म्हणून दिलेली आहे. तर बघतो मी कशी चव आहे. वेगळीच, कांदा लसूण वगैरे असं काही नाही आहे, तरीही कधी छान चव असू शकते याची. बेस्ट एक्झाम्पल. मटर पण आहे त्यामध्ये, मस्त. ही भाजी पण छान आहे. तर मटार आणि तोंडल्याची भाजी युनिक कॉम्बिनेशन आहे. फर्स्ट टाइम एक्सप्लोर करतोय असं.
छान लागतंय. मटारची रॉ टेस्ट आहे, तोंडल्याची पण रॉ टेस्ट आहे. खोबरं टाकलेलं आहे, खिसलेलं खोबरं जे असतं ओलं, ते मस्त टेस्ट आहे सुद्धा, जमलेली आहे. तोंडली मटारची भाजी जी काय होती ती झकास होती, आवडलेली आहे. आता मी जरा चटणी लसणाची प्रॉपर झटकेदार, अपेक्षाच नव्हती मला या थाळीमध्ये असं काय असेल, खूप छान चटणी आहे. पुढे हे लोणचं, स्टँडर्ड टिपिकल लोणचं आहे, कमी तिखट आहे आणि कमी आंबट आहे आता तरी. मी अजून नीट टेस्ट करत होते. इथे राहिला हा जो वडा दिसतोय, बघूया काय वडा आहे हा. वा, हेवन.
जवळजवळ 80 वर्ष झाले हॉटेलला. आम्ही चालू केलं तेव्हा रुपये 1.5 रुपयांनी चालू केला होता आणि आता आमच्याकडं फोर्थ जनरेशन येत आहे आणि सगळे फॅमिली मेंबर आहे, कस्टमर कोण नाही, सगळे जुने लोक येतात आमच्याकडं. जैन भाजी वगैरे सगळं भेटतं आमच्याकडं. कोणाला काय नाही नाही आवडत तर आम्ही लगेच दुसरं बनवून देतो त्यांना.
मटार, बटाटा, खोबरं आणि जे काय चव त्यांनी अचीव केलेली आहे ती अतिशय झकास आहे. I think सगळेच पदार्थ इथले छान आहेत, मला आवडलेले आहेत आणि मी भरपूर तुटून पडणार आहे आज या जेवणावरती. चला जरा काही वाटलं तर मध्ये मध्ये मी सांगतो. आणि हां, ती कढी एकदा मला वाटतं मी नाही कव्हर केली, परत एकदा करतो. बेसिक अतिशय छान, किंचित गोड साईडला झुकलेली कढी आहे आणि त्याचा जो बेस आहे तो खोबऱ्याचा आहे. म्हणजे लाळ ग्रंथी तुमच्या लगेच ॲक्टिव्ह होतात असं खोबऱ्याचं खाल्ल्यानंतर. तशा टाईपची वेगळीच कढी आहे. अशी कढी मी याच्या आधी कधी खाल्लेली नाही आहे. पांढरी कढी आहे. वा, मस्त गरम गरम जाणवते हीट त्याची आणि सुगंध जो येतो तो आलेला आहे. आणि हो, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे चपाती का पोळी नाही, फुलका मस्त भाजलेला चव.